हे पत्र मी लिहिलंय भारताच्या राष्ट्रपती महोदया द्रौपदी मुर्मू यांना. तुम्हाला माहीत असेल की गेल्या काही दिवसांपूर्वी या महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना पद्मभूषण जाहीर झालाय आणि त्याच्याच विरोधात मी हे पत्र राष्ट्रपती महोदयांना पाठवतो की हा पुरस्कार त्यांना दिला जाऊ नये, कारण त्या व्यक्तीने, त्या विकृत व्यक्तीने महाराष्ट्राचा प्रचंड अपमान केलेला आहे. छत्रपती शिवरायांचा, सावित्रीबाईंचा, महात्मा फुलेंचा आणि मराठी माणसाचा अपमान केलेला आहे आणि त्याच्यासाठी हे मी पत्र लिहिलेलं आहे. मला काही जण म्हणतील की याचा काही फायदा होणार नाही, तुझं पत्र कचऱ्याच्या डब्यात टाकतील, तर मी असा कधीच विचार करत नाही. माझं म्हणणं हेच आहे की महाराष्ट्राचा जो काही राग आहे तो व्यक्त झाला पाहिजे, त्याच्याशिवाय अशा पद्धतीची वृत्ती ठेचली जाणार नाही आणि म्हणून हे पाऊल मी उचलतोय. मला हा फरक पडत नाही की माझ्या या पत्राचं काय होईल, पण मी आवाज उठवतोय आणि त्याचमुळे मला माहिती आहे की काहीतरी बदल घडेल. तर सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे, आपला राग व्यक्त केला पाहिजे, नाहीतर महाराष्ट्र विरोधी, छत्रपती शिवरायांविरोधात बोलणाऱ्यांची हिंमत आणखी वाढेल, त्यांना पुरस्कार दिले जातील आणि म्हणून मी हा आवाज उठवतोय. जय भीम, जय शिवराय.